श्लोक 20वा. कर्मणैव हि संसिद्धिमास्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि. अर्थ, जनकादिक राजांनी कर्मानेच परमसिद्धी प्राप्त केली आहे. याप्रमाणे अर्जुनानेही लोकसंग्रहावर दृष्टी ठेवून कर्म करणे योग्यच आहे. विवरण. मागील श्लोकात अनासक्त होऊन कर्म करण्याचा उपदेश भगवंतांनी अर्जुनाला केला आहे. पण शाब्दिक उपदेशाने मतपरिवर्तन होतेच असे नाही. म्हणून यापूर्वी असे कर्म कोणी केले ते भगवंत त्याला उदाहरण देऊन सांगत आहेत. जनक राजासारखे प्राचीन राजे आपले राज्य सांभाळण्याचे कर्म करून पूर्णपणे यशस्वी झाले होते. ते लोक राज्याची जबाबदारी टाकून अरण्यात गेले नाहीत. राज्य करताना त्यांना प्रजेचे रक्षण करण्यासाठी युद्धसुद्धा करावी लागली, अपराध्याला शासन करावे लागले, पण प्रजेची काळजी घेणे ही कर्तव्य सर्व कर्मे ते करीतच होते. हे सर्व करून योग्य तऱ्हेने जबाबदारी म्हणजे स्वधर्माचे पालन करून सिद्धी प्राप्त केली होती. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की लोकसंग्रहाचे कार्य करणाऱ्यांनी तर कर्म केलेच पाहिजे. अर्जुनाने संन्यासी होऊन वनात जाण्याचा विचार सोडून युद्ध केलेच पाहिजे. जर जनकासारखे राजे हा निष्काम योग साध्य करतात तर अर्जुनाला किंवा प्रयत्न करणाऱ्या कोणालाही तो नक्कीच साध्य होऊ शकतो. अर्जुनाला असा आदर्श सांगण्याचे अजून एक कारण असे आहे की माणूस अनुकरण प्रिय असतो. त्यातही प्रतिष्ठित पराक्रमी लोकोत्तर पुरुषाचे अनुकरण तो सहजी करतो. भगवंतांना लोकांचे हे मानसशास्त्र चांगलेच अवगत होते. याशिवाय अर्जुन हा स्वतः एक पराक्रमी शूरवीर असा योद्धा सुद्धा आहे. तो लाखो सैनिकांचे नेतृत्व करणार आहे. तो जर आता युद्धातून माघार घेऊन पळून गेला तर इतर सैनिक त्याचेच अनुकरण करतील आणि असे सर्वजण युद्धापासून परावृत्त झाले तर सज्जनांचे प्रजेचे रक्षण कोण करणार आणि दुष्टांना शासन तरी कोण करणार? यासाठीच अर्जुनाने युद्धात स्थिर राहून सर्वांचे नेतृत्व करून स्वधर्माचे पालन केलेच पाहिजे असे भगवंत त्याला आग्रहाने सांगत आहेत. लोकसंग्रह हेही एक कारण आहे. लोकसंग्रह म्हणजे लोकांचे संघटन, जनतेचे कल्याण व राष्ट्राची उन्नती, समाजाची सुधारणा करून त्यांना सन्मार्गाला लावणे, जनतेचे रक्षण करणे, लोकांची संघटना करून त्यांचा अभ्युदय करणे, या सर्व गोष्टी करणे समाजातील पुढाऱ्यांचे व कर्तृत्ववान व्यक्तींचे महत्त्वाचे कार्य आहे.
जेवढा अधिकार मोठा तेवढे अनुयायी जास्त. म्हणून ज्याला लोकनेता व्हायचे आहे त्यांनी लोकसंग्रह केलाच पाहिजे. हा उपदेश लक्षात घेऊन समर्थ रामदासांनी संत असून सुद्धा हे कार्य मोठ्या प्रमाणात केलेले आपल्याला दिसून येते. त्यांना शिवछत्रपतींची जोड दिली. ज्ञानदेव सांगतात की विशेषावे आचरावे लागे संती. हाच विचार महाभारतातही सांगितला आहे की लोकसंग्रह संयुक्त विधात्रा विहितपुरा सूक्ष्म धर्मार्थ नियतम सतीचरितमुत्तम. लोकसंग्रहकारक व बिकट प्रसंगी धर्मार्थाचा निश्चय करणे हे सत्पुरुषांचे आचरण जणू ब्रह्मदेवाचाच आदेश आहे. तसेच ब्रह्मचर्याचे समाप्तीनंतर शिक्षण पूर्ण झालेल्या स्नातकाने देशाटन करून आपल्या विद्येचा उपयोग लोकसंग्रहाचे कार्यासाठी काही काळ तरी करावाच. आणि आपल्याला निश्चित समर्थांचं जर आयुष्याचा सगळा आढावा घेतला तर हे लक्षात येतं की त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर 12 वर्ष भारत भ्रमण करून भारतातील त्या काळची सर्व सामाजिक राजकीय परिस्थिती अवलोकन केली आणि त्याच्यानंतर आपले कार्य निश्चित करून शिवाजी महाराजांसारख्या नवीन राज्य करू इच्छिणाऱ्या एका मोठ्या नेत्याला सर्व प्रकारचे सहाय्य केले आहे. आपला लोकसंग्रहाचे कार्यासाठी नंतर त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारावा असे अथर्व वेदात सांगितले आहे. लोकोत्तर पुरुषाने लोकसंग्रहाचे कार्य अनासक्त होऊनच करावे. या श्लोकात उल्लेख केलेला जनक राजा म्हणजे सीतेचे वडील जनक नाहीत, तर त्यांच्या आधीच्या 21व्या पूर्वज हा इक्ष्वाकू वंशज आहे. त्याचे असं आहे की इक्ष्वाकू, निमी, मिथी आणि जनक. तो विदेह अवस्थेत होता म्हणून लोक त्याला वैदेह असे म्हणू लागले. याच कुलात सीतेचा जन्म झाला म्हणून ती वैदेही. जसे भरत कुलातील लोकांना भारत असे म्हणतात, तसेच जनक कुलातील ती जानकी. पूर्वीच्या विदेह जनकामुळे मिथिलेच्या राजांना जनक हे अभिधान मिळाले. सीतेच्या पित्याचे खरे नाव सीरध्वज असे होते. केवळ आपल्या माहितीसाठी ही माहिती दिलेली आहे. इथे थांबते.